प्रजासत्ताक दिन. आपल्या भारताचा प्रजासत्ताक दिन हा आपल्या देशाच्या इतिहासातील अत्यंत गौरवशाली आणि अभिमानाचा दिवस आहे. दरवर्षी सव्वीस जानेवारी रोजी हा राष्ट्रीय सण मोठ्या उत्साहात आणि देशभक्तीच्या भावनेने साजरा केला जातो. या दिवशी भारताने स्वतःचे संविधान स्वीकारून खऱ्या अर्थाने लोकशाही प्रजासत्ताक देश म्हणून जगासमोर आपली ओळख निर्माण केली. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारताला स्वातंत्र्य मिळाले, परंतु त्यानंतरही देशाला स्वतःचे संविधान नव्हते. ब्रिटिशांनी तयार केलेले कायदेच लागू होते. दीर्घ चर्चा, विचारमंथन आणि अथक परिश्रमानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली संविधान सभेने भारताचे संविधान तयार केले. हे संविधान सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी स्वीकारले गेले आणि सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासपासून संपूर्ण देशात लागू करण्यात आले. म्हणूनच हा दिवस प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा केला जातो. प्रजासत्ताक म्हणजे असा देश जिथे सत्ता लोकांच्या हातात असते. राजा किंवा हुकुमशहा नसून लोकांनी निवडून दिलेले प्रतिनिधी देश चालवतात. भारताचे संविधान प्रत्येक नागरिकाला स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि न्याय यांची हमी देते. जाती, धर्म, लिंग, भाषा किंवा प्रांत यावर कोणताही भेदभाव न करता सर्वांना समान हक्क दिले जाय आहेत. हेच भारतीय संविधानाचे खरे सामर्थ्य आहे. प्रजासत्ताक दिनाचा मुख्य कार्यक्रम नवी दिल्लीतील राजपथावर मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. भारताचे राष्ट्रपती राष्ट्रीय ध्वज फडकवतात आणि देशाच्या लष्करी शक्तीचे दर्शन घडवणारी भव्य परेड आयोजित केली जाते. तिन्ही सैन्यदलांची शिस्तबद्ध मिरवणूक, विविध राज्यांची सांस्कृतिक झलक दाखवणारी चित्ररथ तसेच शालेय विद्यार्थ्यांचे देशभक्तीपर कार्यक्रम पाहून प्रत्येक भारतीयाचे मन अभिमानाने भरून येते. पराक्रम गाजवलेल्या वीर सैनिकांना आणि नागरिकांना या दिवशी शौर्य पुरस्कार दिले जातात. शाळा, महाविद्यालये आणि सार्वजनिक ठिकाणी प्रजासत्ताक दिन उत्साहाने साजरा केला जातो. ध्वजवंदन, भाषणे, देशभक्तीपर गीते, नाटिका व निबंध स्पर्धा आयोजित केल्या जातात. विद्यार्थ्यांमध्ये देशप्रेम, राष्ट्रीय एकात्मता आणि संविधानाची जाणीव निर्माण करण्यासाठी हा दिवस खूप महत्त्वाचा आहे.
आजचा युवक हा देशाचा भविष्यातील कणा आहे. प्रजासत्ताक दिन आपल्याला केवळ सुट्टीचा दिवस नसून जबाबदाऱ्यांची आठवण करून देणारा दिवस आहे. मतदान करणे, कायद्याचे पालन करणे, समाजात समानता राखणे, देशाच्या प्रगतीसाठी प्रामाणिकपणे काम करणे ही प्रत्येक नागरिकाची जबाबदारी आहे. संविधानाने दिलेले हक्क जसे महत्त्वाचे आहेत, तसेच कर्तव्यही तितकेच महत्त्वाचे आहे. प्रजासत्ताक दिन हा भारताच्या आत्मसन्मानाचा आणि लोकशाही मूल्यांचा उत्सव आहे. हा दिवस आपल्याला एकता, अखंडता आणि देशभक्ती यांचा संदेश देतो. आपण सर्वांनी संविधानाचा आदर करून एक जबाबदार नागरिक म्हणून वागलो तरच भारत खऱ्या अर्थाने प्रगत आणि बलशाली राष्ट्र बनेल. जय हिंद. धन्यवाद.